नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. आपणा सर्वांनाच माहिती आहे की शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपला केंद्रीय अर्थसंकल्प लोकसभेत सादर केला जाणार आहे आणि या अर्थसंकल्पाचा आपल्या शेअर मार्केटवर खूप मोठा परिणाम होत असतो. अशा वेळी आपण एक गुंतवणूकदार किंवा एक ट्रेडर म्हणून कशा प्रकारे तयारी करायची असते ह्याची विशेष माहिती आजच्या या भागामध्ये दिली जाणार आहे. आजच्या भागाबरोबरच उद्याच्या भागामध्ये सुद्धा आणखीन काही माहिती दिली जाणार आहे. त्यामुळे आजचा हा भाग म्हणजे पूर्वतयारी विशेष भाग क्रमांक एक आहे. हा भाग अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आज निफ्टी सोबतच संपूर्ण फ्युचर आणि ऑप्शन मार्केटमध्ये मंथली एक्सपायरी होती आणि मंथली एक्सपायरीच्या दिवशी जनरली आपल्याला काय होतं की काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. त्यामध्ये एक असतं की मार्केट बऱ्याचदा आपल्याला ट्रेंडिंग बघायला मिळतं. त्यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे मार्केटमध्ये आपल्याला दोन्ही दिशांनी मुवमेंट बघायला मिळते. तसं आज जर तुम्ही बघितलं तर आज आपल्याला ओपनिंग तशी बऱ्यापैकी फ्लॅट बघायला मिळाली. ओपनिंग फ्लॅट बघायला मिळाली, त्यानंतर थोडंसं वर जाण्याचा प्रयत्न झाला, त्यानंतर खाली गेलं. आणि मी कालच्या व्हिडिओमध्येच दोन गोष्टी सांगितल्या होत्या. सुरुवातीला काय होतं, सुरुवातीला थोडंसं आपल्याला एक फॉल्स ब्रेकआउट दाखवला जातो आणि मग विरुद्ध दिशेनं मोठी मुवमेंट होताना आपल्याला बघायला मिळते. ही मी पहिल्यांदा सांगितलं होतं. आणि त्यानंतर सांगितलं होतं की साधारण दुपारी तीनच्या दरम्यान आपल्याला मार्केटमध्ये एक रिव्हर्सल बघायला मिळतं. तर आज दोन्ही गोष्टी बघायला मिळाल्या. तुम्ही बघू शकता की आज ओपन झाल्यानंतर फ्लॅट ओपनिंग झालं, पहिल्यांदा खाली येतं की काय असं वाटलं होतं, म्हणजे पहिली पाच दहा मिनिटं पंधरा मिनिटं आपल्याला असं दिसलं की कदाचित खाली येऊ शकतं आणि नेक्स्ट कॅन्डलपासून अचानक एक मोठी तेजी आपल्याला बघायला मिळाली. तर हे असं बऱ्याच वेळेला आपल्याला घडताना दिसतं. आज सुद्धा आपल्याला तशा पद्धतीनं दिसलं. बरं, ही तेजी जी झाली ही जवळजवळ तास सव्वा तास तेजी झाली आणि त्याच्यानंतर मार्केट जर तुम्ही बघितलं तर एकदम आपल्याला शांत झालेलं बघायला मिळतंय. म्हणजे त्यानंतर फार मोठी मार्केटमध्ये मुवमेंट झाली नाही. त्यानंतर आपण बघू शकतो की दुपारच्या वेळेला जरी मोठी मुवमेंट नसली तरी आपल्याला इथे एक एम पॅटर्नचा इथे चार्ट पॅटर्न आपल्याला बघायला मिळाला. तर इथे ह्या पद्धतीनं आपल्याला जी तेजी झाली याच्यामुळे ज्या वेळेला तेवीस हजार दोनशे पंचवीसच्या आसपास जो लो होता तो ब्रेक झाला, त्यानंतर थोडंसं सेलिंग सुद्धा बघायला मिळालं, अतिशय चांगलं आपल्याला त्याच्यामध्ये टार्गेट देखील मिळालं. आणि शेवटी जनरली काय होतं, तीन वाजता होतं, ह्या वेळेला तुम्ही जर बघितलं तर थोडंसं लवकर आपल्याला म्हणजे अडीच वाजल्यापासून आपल्याला याची चुणूक दिसायला लागली. पावणे तीन वाजता आपल्याला इथे जर बघितलं तर हा हाय ज्या वेळेला खरोखर पहिल्यांदा ओपन झाल्यानंतर खाली जात होतं आणि नंतर खरोखर ज्या वेळेला वर जायला लागलं पावणे तीन तीनच्या दरम्यान, त्यावेळेला आपण इथे समजू शकतो की मग एक रिव्हर्सल व्हायला सुरुवात झाली. आणि तुमच्या लक्षात येईल की एक खूप मोठी तेजी म्हणजे त्यापूर्वीचा दिवसाचा जो हाय होता तो हाय ब्रेक करून त्याच्या वर सुद्धा एक वेळ आपल्याला किंमत गेलेली बघायला मिळाली. अर्थात एवढी जरी तेजी झाली असली आणि आपल्याला क्लोजिंग चार्टवर तेवीस हजार दोनशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या आसपास दिसत असलं तरी प्रत्यक्षात तेवीस हजार दोनशे पन्नासच्या आसपास म्हणजे आपल्याला इथे कुठेतरी प्रत्यक्षातलं क्लोजिंग आलेलं आहे. तर त्यामुळे आज दोन्ही गोष्टी ज्या आपण काल व्हिडिओमध्ये बघितल्या होत्या त्या दोन्ही आज बघायला मिळाल्या. आता उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, तर एक्सपायरीचं जे काही सगळ्या गोष्टी होत्या त्या आता होऊन गेलेल्या आहेत. उद्यापासून फ्रेश फेब्रुवारीची एक्सपायरी चालू होते. जरी तारीख एकतीस असली आणि ती जानेवारी महिन्यातली असली तरी एक्सपायरी आता फेब्रुवारीची चालू झालेली आहे. तर त्यामुळे आता काय होऊ शकतं, जर समजा फ्लॅट ओपन झालं आणि वर जायला लागलं तेवीस हजार तीनशे पंचवीसच्या वर टिकायला लागलं तर काय होईल, मग आणखीन तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. तेवीस हजार तीनशे पंच्याहत्तर, तेवीस हजार चारशे पंचवीस आणि तेवीस हजार चारशे पंच्याहत्तर अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. आता तुम्ही जर बघितलं तर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर समजा फ्लॅट ओपन झालं आणि तेजी व्हायला लागली, कारण आता आपल्याला असं दिसतंय चित्र की निदान अर्थसंकल्प सादर होईपर्यंत तरी मार्केट कदाचित तेजीची दिशा पकडेल, कारण मागच्या दोन तीन दिवसापासूनच मार्केटनं हळूहळू अचानक तेजीची दिशा पकडलेली आहे आणि सेलिंग जरी आलं तरी लगेच आपल्याला रिकव्हरी येते आणि वरच्या दिशेनं जाताना आपल्याला किंमत बघायला मिळते. तर त्यामुळे उद्याचा दिवस सुद्धा मार्केटमध्ये थोडी तेजीच राहण्याची शक्यता आपल्याला वाटतेय. अर्थात त्यासाठी ओपन कुठे होतंय आणि ओपन झाल्यानंतर प्राइस ॲक्शन काय बनतेय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर हे आपल्याला वरच्या दिशेनं झालं. समजा ओपनिंग काय झालं, थोडंसं गॅप डाऊन झालं, म्हणजे काय झालं की तेवीस हजार दोनशे पन्नासच्या आसपास क्लोजिंग आलंय, एक पंचवीस तीस पॉईंट खाली ओपनिंग झालं, म्हणजे तेवीस हजार दोनशे पंचवीस जी आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल दिली आहे त्याच्या खाली ओपन झालं किंवा वर ओपन झालं आणि ती लेवल तोडून खाली टिकायला लागलं, मग काय होऊ शकतं, मग आपल्याला खालच्या बाजूनं तीन टार्गेट बघायला मिळू शकतात. तेवीस हजार एकशे पंच्याहत्तर, तेवीस हजार एकशे पंचवीस आणि तेवीस हजार पंच्याहत्तर अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूने बघायला मिळू शकतात. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ओपनिंग काय होतंय आणि ओपनिंग नंतरची प्राइस ॲक्शन काय आहे ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. तर हे झालं निफ्टीमधलं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे. बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला जसं निफ्टीमध्ये मुवमेंट बघायला मिळाली तशाच प्रकारची थोडीशी मुवमेंट आपल्याला बँक निफ्टीमध्ये सुद्धा बघायला मिळाली. तुम्ही जर बघितलं तर तुमच्या इथे लक्षात येईल की ओपनिंग नंतर, मी तुम्हाला इथे दाखवतो, ओपनिंग नंतर फ्लॅट ओपनिंग झालं आणि त्याच्यानंतर थोडंसं सेलिंग येतंय की काय असं आपल्याला दाखवलं गेलं, पण त्यानंतर थोडी रिकव्हरी आली आणि पुढच्या चार कॅन्डल म्हणजे पुढचा एक तास आपल्याला तेजी होत होती. त्यानंतर सुद्धा काय झालं, त्यानुसार नंतर सुद्धा मंदी होते असं दाखवलं आणि पुन्हा आपल्याला एक तेजी हळूहळू का होईना बघायला मिळाली. परत खालच्या दिशेनं मुवमेंट झाली आणि शेवटी पुन्हा वरच्या दिशेनं मुवमेंट होऊन आपल्याला चार्टवर एकोणपन्नास हजार चारशे आणि प्रत्यक्षात एकोणपन्नास हजार तीनशे अकराच्या आसपास क्लोजिंग बघायला मिळालं. म्हणजे साधारणपणे क्लोजिंग इथे कुठेतरी झालेलं आपल्याला दिसतंय. आता उद्या काय होऊ शकतं, हे झालं आज काय झालं. उद्यासाठी आपण काय केलंय, वरच्या बाजूला एकोणपन्नास हजार चारशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे, खालच्या बाजूला एकोणपन्नास हजार दोनशे ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. आता उद्या ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट होऊ शकते. उद्या जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट आलं आणि एकोणपन्नास हजार चारशे पंचवीसच्या वर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, एकोणपन्नास हजार चारशे पंचवीसच्या वर गेल्यावर एकोणपन्नास हजार पाचशे पंचवीस, एकोणपन्नास हजार सहाशे पंचवीस, एकोणपन्नास हजार सातशे पंचवीस अशी टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. फक्त थोडंसं इथे लक्षात काय ठेवायचं आहे की इथून जर वर जायला लागलं तर एकोणपन्नास हजार पाचशे पंचवीसच्या आसपास आल्यावर एक थोडासा पॉज येऊ शकतो, थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि त्याच्यानंतर ह्या आसपास एकोणपन्नास हजार चारशे, एकोणपन्नास हजार चारशे पंचवीस ह्या भागात कुठेतरी सपोर्ट घेऊन जर पुन्हा बाउन्स आला आणि पुन्हा एकोणपन्नास हजार पाचशे पंचवीसची रेंज ब्रेक केली तरच मग ह्या पुढच्या टार्गेटचा विचार करता येऊ शकतो. तर त्यामुळे एकोणपन्नास हजार पाचशेच्या आसपास थोडासा रेझिस्टन्स असल्यामुळे आपल्याला थोडं सावध राहणं तिथे आवश्यक आहे. तर ओपन इथे झालं आणि वर जायला लागलं तर एकोणपन्नास हजार पाचशे ते पाचशे पंचवीस या दरम्यानच आपल्याला पहिल्यांदा टार्गेट लावावं लागेल. त्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं आणि तेजी झाली तर मग पुढची टार्गेट्स आपण लावू शकतो. हे झालं जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट होणार असेल तर. आता समजा एकोणपन्नास हजार तीनशेच्या आसपास क्लोजिंग झालंय, थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं किंवा फ्लॅट ओपन झालं आणि खाली यायला लागलं, एकोणपन्नास हजार दोनशेची लेवल जर ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, मग खाली येताना एकोणपन्नास हजार शंभर, एकोणपन्नास हजार आणि अठ्ठेचाळीस हजार नऊशे अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात.
उद्या थोडीशी व्होलाटाईल मुवमेंट होण्याची शक्यता आहे. आज जर बघितलं तर आज व्होलॅटिलिटी कमी झालेली दिसते आणि ह्याचं कारण म्हणजे आज असणारी मंथली एक्सपायरी. उद्यापासून व्होलॅटिलिटी वाढू शकते आणि आपण बजेटसाठीची म्हणजे अर्थसंकल्पासाठीची जी तयारी करायची आहे त्याच्यामध्ये आपल्याला व्होलॅटिलिटीवर पण लक्ष ठेवायचं आहे. तर त्या संदर्भातली माहिती आता आपण बघणार आहोत. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीमधलं विश्लेषण. आता आपल्याला थोडंसं पुढं जायचं आहे आणि अर्थसंकल्पासाठीची पूर्वतयारी आपण कशी करू शकतो किंवा त्या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी आता आपण समजून घेणार आहोत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की शनिवारी एक तारखेला एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला अर्थसंकल्प लोकसभेत सादर होणार आहे आणि बऱ्याच वेळेला जर सुट्टीच्या दिवशी अर्थसंकल्प असेल, कारण अर्थसंकल्पाची तारीख एक फेब्रुवारी ही फिक्स असते, मग जर शनिवार आला रविवार आला तर अशा वेळेला काय असतं की मार्केटला सुट्टी असते. तरी देखील मार्केटवर अर्थसंकल्पाचा खूप मोठा प्रभाव पडत असल्यामुळे बऱ्याच वेळेला अर्थसंकल्पाच्या दिवशी जरी सुट्टी असली तरी त्या दिवशी मार्केट नियमित ओपन असतं आणि ह्यावेळी सुद्धा तीच परंपरा पाळली जाणार आहे. म्हणजे ह्या आठवड्यामध्ये शनिवारी सुद्धा पूर्ण दिवसाला Trading म्हणजे सव्वा नऊ वाजल्यापासून साडेतीन वाजेपर्यंत Trading होणार आहे. Commodity मध्ये सुद्धा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत Trading होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. तर त्यामुळे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की शनिवार असला तरी सुद्धा मार्केट ओपन असणार आहे. आता आपण पुढे जाणार आहे. आता जो अर्थसंकल्प असतो, भले मग तो कोणाच्याही सरकारमधला असतो, सरकारचा प्रयत्न असा असतो की देशाला एक नवीन दिशा त्या अर्थसंकल्पातनं मिळावी. तर त्यामुळे अर्थसंकल्पाला आणि त्याचबरोबर मार्केटला सुद्धा नवीन दिशा देणारा हा दिवस असतो आणि त्याचा आपल्याला ॲज अ गुंतवणूकदार किंवा ॲज अ ट्रेडर म्हणून जर फायदा करून घ्यायचा असेल तर काही महत्त्वाच्या गोष्टी आपण आजच्या आणि उद्याच्या भागामध्ये बघणार आहोत. मी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आत्ताच हे सांगितलं की गुंतवणूकदार आणि ट्रेडर यांच्यासाठी महत्त्वाचा दिवस असतो. सगळ्यात पहिल्यांदा ट्रेडरसाठी ट्रेडर कशा पद्धतीनं तयारी करू शकतात आणि गुंतवणूकदार कशा पद्धतीनं तयारी करू शकतात हे आपण बघणार आहोत. तर जनरली ट्रेडर जे असतात ह्या अशा इव्हेंटच्या दिवशी, आता अशा इव्हेंटच्या दिवशी म्हणजे काय, तर लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल आहेत, बरोबर, किंवा केंद्रीय अर्थसंकल्प आहे. आता ह्या दोन्ही गोष्टी आहेत ना, ह्या आधी आपल्याला फारशा माहीत नसतात. लोक अंदाज व्यक्त करत असतात पण गॅरंटी नसते. मग अशा वेळेला रिझल्ट काहीही येऊ शकतो अशी जिथे शक्यता असते तिथे मार्केटमध्ये प्रचंड व्होलॅटिलिटी होऊ शकते. म्हणजे खूप मोठी तेजी झाली, त्यानंतर खूप मोठी मंदी झाली, त्यानंतर परत खूप मोठी तेजी झाली, अशा प्रकारची व्होलॅटिलिटी आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळू शकते. मग अशा व्होलॅटिलिटीसाठी आपल्याला ऑप्शनमध्ये दोन चांगल्या Strategies आहेत ज्याचा वापर केला जातो. तर ती पहिली स्ट्रॅटर्जी आहे ज्याला आपण लॉंग स्ट्रॅडल असं म्हणतो किंवा लॉंग स्ट्रँगल असं म्हणतो, बरोबर. आता लॉंग स्ट्रॅडल आणि लॉंग स्ट्रँगल पैकी मी पहिल्यांदा लॉंग स्ट्रँगल सांगतो. याचं कारण असं आहे की आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं प्रॉफिटला जास्त शक्यता असते, आपण कॅपिटल सुद्धा थोडं जास्त लागतं. आता ही कशा पद्धतीनं डिप्लॉय केली जाते आणि त्याचं तीच का डिप्लॉय केली जाते ते आधी समजून घेऊया. लॉंग स्ट्रँगलमध्ये आपण काय करतो तर उद्या साधारणपणे मार्केटमध्ये, आता त्याच्यासाठी ना आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे, तर ती गोष्ट सुद्धा आपण आधी चेक करूया आणि मग पुढे जाऊया. ज्या वेळेला आपल्याला ही स्ट्रॅटर्जी इम्प्लिमेंट करायची असते, कधी कधी काय होतं आपण ही स्ट्रॅटर्जी शक्यतो आदल्या दिवशी असं म्हटलंय, मग आदल्या दिवशी नक्की कधी स्ट्रॅटर्जी आपल्याला इम्प्लिमेंट करायची आहे का आदल्या दिवशी करायचीच नाही, अर्थसंकल्पाच्या दिवशीच सकाळी करायची, कारण मार्केट सव्वा नऊला चालू होतं आणि अर्थसंकल्प लोकसभेत अकरा वाजल्यापासून पुढे सादर होतो. उद्याच्या ह्याच्यामध्ये ते सगळं टायमिंग सांगणार आहे आणि त्या टायमिंगमध्ये आपण काय ॲज अ गुंतवणूकदार किंवा ॲज अ ट्रेडर असू तर आपण कशा पद्धतीनं त्यावेळेला काम करायचं असतं याची डिटेल माहिती आपण उद्या बघणार आहोत. आज आपण काय बघणार आहोत की उद्या आपण जास्तीत जास्त काय करू शकतो. तर हे सर्व करण्यापूर्वी म्हणजे आदल्या दिवशी म्हणजे उद्या ही स्ट्रॅटर्जी बनवण्यापूर्वी आपल्याला इंडिया विक्स हा इंडेक्स बघणं आवश्यक आहे. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना इंडिया विक्स म्हणजे काय हे माहिती असेल, माहिती नसेल त्यांच्यासाठी मी थोडक्यात त्याची माहिती दाखवतो. आपल्याला काय करायचं आहे, जसं निफ्टी आणि बँक निफ्टीचा चार्ट बघतो, इथे आपल्याला सर्चमध्ये India space V I X India VIX हा इंडेक्स बघायचा आहे आणि ह्याचा चार्ट बघायचा आहे, बरोबर. इंडिया विक्स हा चार्ट आपल्याला काय दाखवतो, मार्केटमधली व्होलॅटिलिटी दाखवतो. ह्याच्यामध्ये आपल्याला ट्रेड करता येत नाही, ह्याच्यामध्ये हा आपल्याला एक रेफरन्स म्हणून वापरला जातो. आता तुम्ही जर बघितलं तर तुमच्या काय लक्षात येईल, आज जर तुम्ही पहिल्यांदा बघितलं तर आज खूप व्होलाटाईल व्होलाटाईल मुवमेंट झाली पहिल्या पंधरा मिनिटात. काय झालं, ओपनिंगला इथे ओपन झालं, फ्लॅट ओपन झालं, व्होलॅटिलिटी कालच्या क्लोजिंग एवढीच होती. त्यानंतर अचानक व्होलॅटिलिटी कमी झाली, त्यानंतर अचानक व्होलॅटिलिटी वाढली आणि हे पहिल्या पंधरा मिनिटात झाल्यानंतर संपूर्ण दिवस व्होलाटा व्होलॅटिलिटी जी होती ती कमी कमी होत राहिली, बरोबर. आता ह्याचा परिणाम काय होतो, ह्याचा परिणाम असा असतो की व्होलॅटिलिटी जर कमी होत असेल तर ते ऑप्शन सेलरच्या दृष्टीनं फायदेशीर असतं. व्होलॅटिलिटी जेव्हा जेव्हा वाढत असते, म्हणजे एक साधा नियम आहे, ऑप्शन खरेदी कधी करायचा, मला समजा तेजी करायची आहे, मार्केटमध्ये तेजी होतीये आणि मला समजा ऑप्शन खरेदी करायचा आहे, कॉल ऑप्शन, तर ज्या वेळेला मार्केटमध्ये इंडिया विक्सची किंमत वाढत असते तेव्हा ऑप्शन बाय केलेला तर फायदेशीर असतो, आणि ज्या वेळेला इंडिया विक्समध्ये ऑप्शन इंडिया विक्समध्ये किंमत कमी होत असते तेव्हा ऑप्शन सेल करायचा असतो. म्हणजे काय, तर मला आता समजा मार्केट इथे इंडिया विक्समध्ये पण तेजी होतीये आणि मार्केटमध्ये पण तेजी होतीये, मी काय करणार, कॉल बाय करणार.
जर समजा इथे मार्केटमध्ये तेजी होतीये पण इंडिया विक्समध्ये मंदी होतीये, मग अशा वेळेला मला पुट सेल केला तर जास्त फायदा होऊ शकतो. कारण जेव्हा जेव्हा इंडिया विक्समध्ये तेजी होते, व्होलॅटिलिटी वाढत जाते, त्यावेळेला ऑप्शन बाईंग करणं फायदेशीर असतं. व्होलॅटिलिटी कमी होत जाते तेव्हा ऑप्शन सेलिंग करणं फायदेशीर असतं. मग आता मी ज्या दोन्ही Strategies तुम्हाला सांगतोय ह्या Strategies कसल्या आहेत? बाईंगच्या आहेत. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला लॉंग स्ट्रॅडल किंवा स्ट्रँगल बनवायचं आहे. मग आता ते कधी बनवायचं? समजा उद्याच आपल्याला असं लक्षात यायला लागलं की व्होलॅटिलिटी वाढायला लागली आहे. जसं आपण रेग्युलर बाकी सर्व चार्टचं अनालिसिस करतो तशाच प्रकारे इंडिया विक्सच्या चार्टचं सुद्धा अनालिसिस करायचं. आणि ज्या ठिकाणी आपल्याला लक्षात यायला लागेल की व्होलॅटिलिटी वाढायला सुरू, कारण व्होलॅटिलिटी वाढणार आहे शंभर टक्के, ती उद्या सकाळी वाढेल, दुपारी वाढेल, संध्याकाळी वाढेल. संध्याकाळी म्हणजे साडेतीन पर्यंत, दुपारी दीड दोन वाजल्यापासून साडेतीन पर्यंत, त्याला मी संध्याकाळ म्हणतो मार्केटची, तर त्यावेळेला वाढेल. किंवा कधी कधी काय होतं की एक तारखेला सकाळी वाढेल, पण व्होलॅटिलिटी वाढणार आहे शंभर टक्के. मग त्यावेळेला आपल्याला काय करायचं असतं, जेव्हा व्होलॅटिलिटी वाढायला लागणार आहे त्यावेळेला आपल्याला त्या Strategies डिप्लॉय करायच्या आहेत. समजा उद्या ओपन झाल्यावर सुद्धा व्होलॅटिलिटी आणखीन खाली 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 जायला लागली तर मग अशा वेळेला त्या Strategies डिप्लॉय करायच्या नाहीत. ज्या क्षणी आपल्याला ह्याच्यामध्ये रिव्हर्सल दिसेल त्या क्षणी आपल्याला Strategies डिप्लॉय करायच्या आहेत, तरच आपल्याला त्याच्यामध्ये फायदा होण्याची शक्यता वाढते. गॅरंटी नाही. फायदा होण्याची शक्यता तेव्हाच वाढणार जेव्हा इंडिया विक्समध्ये किंमत वाढते आणि आपण ती स्ट्रॅटजी डिप्लॉय करतोय. आता दोन गोष्टी बघायच्या, मार्केटमध्ये पण मुवमेंट पाहिजे आणि इंडिया विक्समध्ये पण आपल्याला वरच्या दिशेनं मुवमेंट पाहिजे, त्याच वेळेला आपण ते करू शकतो. आता आपण बघूया की लॉंग स्ट्रँगल म्हणजे काय. उदाहरणासाठी असं समजूया की हे उदाहरण आहे, बँक निफ्टी एकोणपन्नास हजारला उद्या आहे आणि आपल्याला तिकडे कळतंय की व्होलॅटिलिटी वाढायला सुरुवात झाली. मग मी लॉंग स्ट्रँगल बनवणार म्हणजे काय, तर एकोणपन्नास हजारला जे आहे, मी इथे एकोणपन्नास हजार शॉर्टकटमध्ये लिहितो, एकोणपन्नास हजार, एकोणपन्नास के असं लिहितो. तर मी काय करणार, एकोणपन्नास हजारला असताना जर मला लक्षात आलं की व्होलॅटिलिटी आता वाढायला लागली आहे, मला स्ट्रॅटजी डिप्लॉय करायची आहे, थोडंसं कॅपिटल जास्त वापरायचं आहे, तर मी स्ट्रँगल स्ट्रॅटजी, समजा लॉंग स्ट्रँगल स्ट्रॅटजी आहे ती बनवणार. ती बनवायची म्हणजे काय, मार्केटमध्ये दुसऱ्या दिवशी काय होणार माहीत नाही, कदाचित तेजी झाली तर मोठी होईल, मंदी झाली तर मोठी होईल. मग मी काय करतो, अशा वेळेला एकोणपन्नास हजारचाच कॉल आणि पुट, कॉल अधिक पुट मी दोन्हीही खरेदी करतो. म्हणजे काय होईल, समजा तेजी झाली दुसऱ्या दिवशी, एकोणपन्नास हजारच्या कॉल एकोणपन्नास हजारला आहे, दुसऱ्या दिवशी समजा तेजी व्हायला लागली, पन्नास हजारला गेलं, तर कॉलमध्ये आपल्याला खूप जास्त प्रॉफिट होईल, पुटमध्ये लॉस होईल पण तो थोडा असणार, कॉलमध्ये जो फायदा होईल तो जास्त असणार. ओव्हरऑल दोघांच्यात मिळून आपण प्रॉफिटमध्ये बाहेर पडू. किंवा काही काही जण काय करतात की समजा सकाळच्या वेळेला आधी तेजी झाली एक्स ह्याच्या दिवशी, इव्हेंटच्या दिवशी, तर ते कॉलचं प्रॉफिट बुक करतात, पुटमध्ये लॉस असतो तो ठेवतात, कारण त्यांना माहीत असतं त्या दिवशी दोन्ही बाजूला मुवमेंट होणार आहे. पहिल्यांदा तेजी झाली तर नंतर एकदा मंदीत होणारच आहे. मग अशा वेळेला काय होतं, अशा वेळेला ते पुटमध्ये प्रॉफिट बुक करतात किंवा पुट कट टू कट तरी काढून टाकतात. पुटमधला लॉस जो इकडे तेजी झाली असताना वाढलेला असतो तो खाली यायला लागलो की कमी व्हायला लागतो आणि मग ते त्यातनं बाहेर पडतात. अशा प्रकारे केलं जातं, बरोबर. जनरली असं करणं ॲडवायझेबल नसतं की दोन्ही ट्रेड आपण एकाच वेळेला काढून टाकायचे. समजा खूप मोठी तेजी झाली, दोन्ही ट्रेड काढून टाकायचे. कॉलमध्ये खूप चांगलं प्रॉफिट असेल, पुटमध्ये थोडा लॉस असणार, ओव्हरऑल चांगल्या प्रॉफिटमध्ये असणार. जर खूप मोठी मंदी झाली तर आपल्याला काय होईल, पुटमध्ये खूप चांगलं प्रॉफिट असेल, कॉलमध्ये थोडा लॉस असणार, ओव्हरऑल आपण प्रॉफिटमध्ये असू, अशा वेळेला ते काढून टाकायचं असतं. याला म्हणतात लॉंग स्ट्रँगल स्ट्रॅटजी, बरोबर. आता लॉंग स्ट्रँगल स्ट्रॅटजीसाठी कॅपिटल थोडं जास्त लागतं, कारण आपण ॲट the मनी एकोणपन्नास हजारला असेल तर एकोणपन्नास हजार. आता हे मी बँक निफ्टीचं उदाहरण सांगतोय, आपण निफ्टीमध्ये सुद्धा सेम करू शकतो. लॉंग स्ट्रॅडलमध्ये आपण काय करतो, एकोणपन्नास हजार असेल तर आपण काय करतो, दोन्ही जर कॉल आणि पुट इथलेच ॲट the मनीचे घेतले तर महाग लाग मिळतात आपल्याला, जास्त कॅपिटल लागतं. मग अशा वेळेला काही लोक काय करतात, लॉंग स्ट्रॅडल बनवतात. स्ट्रॅडलमध्ये काय असतं, एकोणपन्नास हजार आहे तर वर एकोणपन्नास हजार पाचशेचा कॉल जो आहे तो बाय करतात. एकोणपन्नास हजार पाचशेचा कॉल बाय केला, वर पाचशे पॉईंट धरले, पाचशे धरतात काही जण, दोनशे धरतात, काही तीनशे धरतात. तर उदाहरणासाठी मी पाचशे सांगतो. एकोणपन्नास हजार पाचशेचा कॉल बाय केला, एकोणपन्नास हजारची ही लेवल आहे जिथे आत्ता आपल्याला मार्केट चालू आहे आणि इंडिया विक्समध्ये तेजी व्हायला सुरुवात झाली आहे. अशा वेळेला आपण काय करायचं की इथून पाचशे पॉईंट खाली म्हणजे अठ्ठेचाळीस हजार पाचशेचा मी पुट बाय करणार. आता इथे मी दोन्ही काय केलं, मगाशी जेव्हा मी लॉंग स्ट्रँगल बनवलं होतं त्यावेळेला दोन्हीही ॲट the मनीचे कॉल आणि पुट बाय केले होते. ॲट the मनी महाग असतात. इथे मी दोन्हीही ओ टी एम कॉल आणि पुट बाय केले. ह्याच्यामध्ये मला कॅपिटल थोडं कमी मिळतं, पण प्रॉफिटची प्रोबॅबिलिटी, प्रॉफिटची शक्यता पण थोडी कमी होते, कारण दोन्ही आउट ऑफ the मनी घेतलेत. समजा तेजी व्हायला लागली तर आपण वर घेतलाय, त्यामुळे ह्याच्यामध्ये आता एकोणपन्नास हजारच्या कॉलमध्ये जेवढं पटापट प्रॉफिट होईल एकोणपन्नास हजार पाचशेच्या कॉलमध्ये तेवढं होणार नाही, हळूहळू त्याच्यामध्ये प्रॉफिट होईल. अर्थात हा सुद्धा आउट ऑफ the मनी आहे, त्यामुळे एकोणपन्नास हजारच्या पुटमध्ये जेवढा लॉस होईल तेवढा लॉस इथे होणार नाही जर आपण अठ्ठेचाळीस हजार पाचशेचा पुट विकत घेतलेला असला. म्हणजे आपल्याला दिशा माहीत नसते, अशा वेळेला दोन्ही दिशांसाठी ट्रेड करायचं. तेजी झाली तर कॉलमधनं प्रॉफिट होईल, मंदी झाली तर पुटमधनं प्रॉफिट होईल. दुसऱ्या ठिकाणी लॉस होणार, पण तो लॉस नेहमी कमी असतो कारण इंडिया विक्स त्यावेळेला वाढत असतं. तर हे झालं आपल्याला लॉंग स्ट्रॅडल किंवा लॉंग स्ट्रँगल स्ट्रॅटर्जी. आणि ही कधी डिप्लॉय करावी लागते? कदाचित उद्याच ती संधी मिळेल तर उद्या करायची, उद्या नाही संधी मिळाली तर सोमवारी सकाळी करायची. मी आजच्या व्हिडिओमध्ये का सांगतोय, उद्या जर संधी मिळाली तर आपण उद्याच ती स्ट्रॅटर्जी डिप्लॉय करू शकतो. आता हे झालं ट्रेडरसाठी. आता ह्याच्यामध्ये एक आणखीन महत्त्वाची गोष्ट अशी आहे जी आपण पुढचा पॉईंट बघूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, अशा इव्हेंट दिवशी ट्रेड करणं खूपच धोकादायक असतं. अनेक जण अशा दिवशी चुकीच्या पद्धतीनं ट्रेड करून, घाबरून किंवा आपण असं म्हणूया की त्या ह्याच्यामध्ये भाग घेऊन म्हणजे ते सगळं टेन्शनमध्ये चुकीचे निर्णय घेतात, आपलं सगळं कॅपिटल घालवून बसतात. त्यामुळे अशा स्ट्रॅटजीमध्ये जर भाग घ्यायचा असेल तर आपल्या कॅपिटलमधली अगदी थोडीशी रक्कम त्याच्यामध्ये आपण घालू शकतो, किंवा जर आपण नवीन असू, आपल्याला फारसा अनुभव नसेल, आपल्या मागे चांगलं प्रॉफिटचं पाठबळ नसेल, तर आपण अशा कुठल्याही स्ट्रॅटजी डायरेक्ट ट्रेड करायच्या नाही आहेत. माझा अजिबात तुम्हाला सल्ला नाही की अशा पद्धतीनं Strategies घ्या आणि ट्रेड करा. आपण हे एज्युकेशनल पर्पजनं बघतोय. तुम्ही काय करू शकता, तुम्हाला जर फारसा अनुभव नसेल तर तुम्ही पेपर Trading नक्कीच करू शकता, कारण अशा इव्हेंटमध्ये शिकायला मिळतं आणि लाईव्ह शिकायला मिळालं ते केव्हाही चांगलं असतं. तर त्यामुळे अशा दिवशी आपण काय करू शकतो, पेपर Trading करू शकतो आणि पेपर Trading करूनच आपल्याला याच्यामधनं शिकता येतं. भविष्यात ज्या वेळेला भविष्यात दरवर्षी हे होणार आहे, आपल्याला अर्थसंकल्प येणार आहे, तर त्यामुळे दरवर्षी ही संधी असणार. चांगला अनुभव आल्यावर, चांगलं प्रॉफिट पाठीशी असल्यावर मग जर आपण ट्रेड केला तर आपण त्यावेळेला काय होऊ शकतो, चांगल्या पद्धतीनं त्या ह्याच्यामधनं बाहेर पडू शकतो. तर ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि गुंतवणूकदारांसाठी काय आहे, तर गुंतवणूकदारांना उद्यापासून काय तयारी करायची आहे, तर सरकारचं फोकस कुठे आहे हे आपल्याला हळूहळू उद्यापासून बातम्या यायला सुरुवात होतात. परवाच्या दिवशी एक्झॅक्ट कळतं आपल्याला की सरकारचा फोकस कुठे आहे. आता ज्या सेक्टरसाठी सरकार अर्थसंकल्पामध्ये सोयी सुविधा देतंय, प्रोत्साहन देतंय, सवलती देतंय, त्या सेक्टरमधल्या चांगल्या स्टॉकमध्ये गुंतवणूकदार जे असतात ते काय करतात, गुंतवणूक करायला प्राधान्य देतात. आता असे सेक्टर आत्तापर्यंतचे कुठले आहेत, तर आत्तापर्यंतचा असा सेक्टर आहे तो म्हणजे डिफेन्स, संरक्षण क्षेत्र. आता संरक्षण क्षेत्रातल्या चांगल्या कंपन्या कुठल्या, तुम्ही जर गुंतवणूकदार असाल तर तुम्हाला आज रात्रीपासून उद्यापर्यंत, परवापर्यंत तुम्हाला त्याच्यासाठी रिसर्च करायला वेळ आहे. डिफेन्स सेक्टरमधल्या चांगल्या कंपन्या कुठल्या हे शोधून काढलं पाहिजे. त्यानंतर आणखीन कुठलं सेक्टर आहे ज्याच्यावर सरकारचा भर असतो ते म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टर. मग इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरमधल्या कुठल्या कुठल्या कंपनीज आहेत तर त्यावर आपल्याला म्हणजे एल एन टी सारखी कंपनी असेल जे मोठे मोठे प्रोजेक्ट, मोठे मोठे रस्ते बांधते, तर अशा कंपन्यांवर आपलं लक्ष असलं पाहिजे. मी उदाहरण सांगतोय ते म्हणजे काही खरेदीचा सल्ला नाहीये, फक्त उदाहरण सांगतोय त्या सेक्टरमधल्या चांगल्या कंपन्या आहेत ज्या त्या आपल्याला शोधून काढायला पाहिजेत. तर इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरमध्ये मग सिमेंट कंपन्या असतील, स्टील कंपन्या असतील किंवा आपण मी जसं म्हटलं की ह्या कन्स्ट्रक्शन करणाऱ्या कंपन्या असतात, कारण सरकार जिकडे तिकडे चांगले रस्ते बांधतंय, चांगल्या चांगल्या प्रकारचे विमानतळ, रेल्वे स्टेशन, बस स्टेशन अशा प्रकारच्या गोष्टी सरकार जर करतंय तर म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरवर सरकार भरपूर खर्च करतंय. त्या सेक्टरमधले जे स्टॉक आहेत त्यांना त्याचा फायदा होणार. म्हणजे आपण एक डिफेन्स सेक्टर बघितलं, दुसरं इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टर बघितलं, अशा प्रकारची वेगवेगळी जी आता सेमीकंडक्टर सारखं सेक्टर आहे किंवा ई व्ही सारखं सेक्टर आहे, जे ज्याच्यावर आपल्याला आपलं सरकार जे आहे ते काय करायचा प्रयत्न करतंय, जास्त फोकस करायचा प्रयत्न करतंय. तर अशा क्षेत्रातल्या चांगल्या कंपन्या कोणत्या आहेत, त्याच्यामध्ये आत्ता गुंतवणुकीला योग्य संधी आहे का, याची माहिती गोळा करून आपण काय करू शकतो, या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं तो अभ्यास करून ठेवू शकतो आणि त्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकतो. तर माझ्या मते आजच्या भागामध्ये ही पूर्वतयारी सांगितली. उद्याच्या भागामध्ये अर्थसंकल्पाच्या दिवशी कोणत्या वेळेला काय करायचं असतं हे मी तुम्हाला एक्झॅक्ट सांगणार आहे. त्यामुळे उद्याचा व्हिडिओ सुद्धा फार इंटरेस्टिंग असणार आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला, तुमच्या काही सूचना असतील, काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये अवश्य विचारा. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर एक छोटीशी का होईना कमेंट अवश्य करा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.